नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आताच लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि त्याचं विश्लेषण तुम्ही केलेलंच आहे. मात्र काय वाटतं, कशा पद्धतीने आता या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रतिसाद मिळाला?
लोकसभा निवडणूक झाली, पार पडली. थोडंसं चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात माझ्या अपेक्षेपेक्षा कमी मतं मिळाली, वस्तुस्थिती आहे. कदाचित या सगळ्यामध्ये आम्ही काम करायला थोडं कमी पडलो असू, कारण वेळ कमी मिळाला, उमेदवारी उशीरपर्यंत डिक्लेअर झाली. त्याच्यानंतर गावागावात जे कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये संभ्रम होता, तो दूर करण्यासाठी पण मला थोडासा वेळ निश्चितपणे गेला. त्याचबरोबरीने मी काही जणांवर विश्वास पण टाकून होतो, त्यामध्ये देखील थोडासा तिथे काही 19-20 झालं, नाही झालं ते झालं, नक्की झालं. आणि मग हे सगळं रोखण्यात जेवढ्या पद्धतीने मला काम करायला होतं तेवढं माझ्याकडून झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जी काही मतं मिळाली त्या मतामध्ये सदानंद चव्हाण असेल, मी असेल, इतर मनसेवाले असेल, आम्ही सगळ्यांनी मनापासून झटून काम केलं. परंतु लोकांचा थोडासा यावेळी वेगळा विचार दिसत होता, बोलतानाही दिसत होता, पण ते सगळं बाजूला ठेवून यावेळी आमच्या सगळ्यांसाठी करतील मतदान अशी एक अपेक्षा होती. परंतु मुस्लिम समाजामध्ये एक चीड होती, बाकी मागासवर्गीय समाजामध्ये संविधान बदलणार असं कोणीतरी त्यांच्या डोक्यात एवढं प्रचंड घातलं होतं की त्या त्या गोष्टी आम्ही बाहेर पडायला आम्हाला थोडंसं कामाला ज्या पद्धतीने संभ्रम होते ते दूर करता आले नव्हते, ही वस्तुस्थिती होती. खरं बघितलं तर गेले 10 वर्ष मोदी साहेब सरकार करत असताना सर्व समाजाशी चांगल्या पद्धतीने त्यांनी केलं आहे. समाजामध्ये शैक्षणिक लाट देखील आज एक चांगल्या पद्धतीने निर्माण झाले. परंतु ह्या गोष्टी अशा पद्धतीने बिंबवल्या गेल्यामुळे एका बाजूने जवळजवळ ह्या मतदारसंघाचा विचार केला तर 27-28 हजार समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे, त्यापैकी 14-15 हजार मतदान झालं असेल तर तिथेही फार थोडं मतदान आम्हाला मिळालं. त्याच पद्धतीने संविधानाच्या माध्यमातून तिथेही आम्हाला खूप मोठा फटका पडला. आणि ह्या सगळ्याचा विचार करताना आम्ही थोडंसं मग गाफील होतो की आपल्याला हे सगळे किती झालं तरी एवढा फटका पडणार नाही अशी अपेक्षा होती. अर्थात ही जबाबदारी माझी असल्यामुळे मी कोणालाही दोष न देता कोणी बाहेरून येऊन काय केलं आणि काय केलं या सगळ्या गोष्टी गौण ठरवून थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा किंवा थोडासा गाफीलपणा म्हणा किंवा थोडासा विश्वासाने टाकलेल्यामध्ये थोडंसं गडबड झाली म्हणा आणि थोडेसे परिश्रम वैयक्तिक माझे कमी पडले असतील म्हणा, ह्याच्यामुळे थोडासा लीडमध्ये झाला. पण आम्ही रोखून ठेवलं, कारण गेल्या वेळी 60,000ने मायनस होतं, यंदा पण त्यांची अपेक्षा 40,000ची होती, मी रोखलं, त्यात समाधान आहे. आणि विजय झाला हा खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण सिंधुदुर्गमध्ये एवढं प्रचंड मताधिक्य मिळालं, कारण दोन्ही उमेदवार तिथले होते, त्यामुळे असं काय एवढं मिळेल शकतील असा विश्वास वाटत नव्हता. परंतु ती प्रचंड मेहनत निलेश असेल, नितेश असेल, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी खूप मोठी केल्यामुळे चांगला अपेक्षित लीड तिकडं मिळाला.
तुमच्या मतदारसंघाचा विचार केला तर तुम्ही ज्या पद्धतीने अल्पसंख्याक समाज म्हणताय, तर वैयक्तिकरित्या तुमच्यावरती त्यांचं प्रेम आहे, मात्र यावेळेला फक्त राणे फॅक्टर असल्यामुळं थोडंसं त्यांनी माघार घेतली असं वाटतं का?
नाही, राणे फॅक्टर वगैरे असं नाही. ओव्हरऑल तुम्ही जर महाराष्ट्रातले देशाचे निकाल बघितलेत की हा सर्वदूर फॅक्टर चालला, असं काय नाही की आमच्यापुरता चालला. ह्याचा अर्थ तटकरे साहेबांना देखील तुम्ही जर खेडचे आकडे बघितलेत तर 2 मतं आम्हाला आहेत आणि 400 मतं पलीकडे आहेत. हे असं कधी झालं नव्हतं आजपर्यंत. जरी काँग्रेसबरोबरही देत आम्ही असताना देखील जी मतं होती ती कुठंतरी 50, 100, 150 पलीकडे जायची, 200, 250, 300 इकडं पडायचे, पण ही यावेळी 2 पलीकडे. हा विषय आहे. ही एक मनामध्ये चीड कुठच्या ना कुठच्या माध्यमातून निर्माण झाली, ती चीड दूर करणं ही खऱ्या अर्थाने आता आमच्या जबाबदारी आहे आणि ती मला आशा आहे की निश्चितपणे आम्ही त्या पद्धतीने काम करू.
आता विधानसभा निवडणूक जवळ येते आहे आणि त्या पद्धतीनं आता तुमचा तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे की ती जो मी जे काही दुरी आहे, जे काही तफावत आहे ती मी भरून काढेन. मात्र आता जे काही चर्चा होत आहेत राजकारणामध्ये, आता हे लोकसभेचे निकाल लागल्यानंतर इकडचा आमदार तिकडे जाणार, तिकडचा आमदार इकडे येणार, अशा चर्चा अफवा पसरतात. एका चॅनलवरती आपण स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे. काय वाटतं याबद्दल नेमके काय वाटतं?
नाही, थोड्याशा
ह्यालाच एक लागून प्रश्न आहे. आताची लोकसभेची जी मतांची आकडेवारी आहे ती जर तुम्ही पाहिलीत किंवा अभ्यास केला तर विधानसभेवरती याचा परिणाम होईल का?
नाही, थोडाफार परिणाम होत असतो, असं काय नसतं की परिणाम होणारच नाही असं मी म्हणणार नाही, परंतु त्या त्या वेळेची इलेक्शन ही त्या त्या वेळेच्या नुसार घडतात. कारण मला अनुभव आहे, मला 4,000चं लीड सावर्ड्यातनं मिळालं, ते आम्हाला जिल्हा परिषदेला त्यावेळी हार पत्करावी लागली होती. त्यामुळे ती ती गणितं बदलत असतात. आपण लोकशाहीचा विजय झाला आहे, लोकांचा मताचा आदर केला पाहिजे, लोकांच्या मनात काय आहे तेच घडत असतं, त्यामुळे त्या सगळ्या कल्पना घेऊनच पुढे जायचं आहे. जो प्रश्न तुम्ही विचारलात की इकडून तिकडं जाणं, तिकडून इकडं जाणं, हे चालू राहणार आहे राजकारण. कारण राजकारणात आज जो तो आपलं बघत असतो, प्रत्येकजण मी कसा टिकणार आहे, माझं काय होणार आहे, मग आयतं काय, सोपं काय, ह्या गोष्टी बघत असतो. प्रत्येकाचा तो स्वभाव आहे आणि मला वाटत नाही की त्यात काय फार चूक आहे, कारण हे सगळीकडं सर्व दूर होत असतं. परंतु मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, ज्यावेळी परवा अजितदादांची मिटिंग झाली, थोडेसे दादा जरी त्या ह्याच्यात होते. त्यावेळी पहिला आमदार मी आहे की मी उठून सांगितलं की दादा जे काय व्हायचं असेल ते होईल, एकदा तुमची बाजू घेतली तर चांगल्यासाठी तुम्ही आहात, तर ज्या गोष्टीला असतील त्यालाही जबाबदार आमचा आम्ही असणार. कारण मी सावर्ड्यामधला विचार केला तर सावर्ड्यामध्ये तुम्ही कुठची वाडी शिल्लक नाही की मी वैयक्तिक असेल, सरकारी निधीतून असेल आणि अन्य मार्गाने. आज जवळजवळ 4 महिने पाणी नव्हतं, माझे 4 टँकर मोहल्ल्यात माझ्या अक्षरशः गाड्या मी नवीन आणलेल्या गाड्या त्यांच्या ताब्यात दिल्या होत्या, पाणी देत होतो, सगळ्या गोष्टी मी करत होतो. वादळ परवा झालं तिथेही मदत आपण करत असतो. ह्याचा अर्थ असा नाही की ते लगेच मतात कन्वर्ट होईल, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण करत असतो. त्यामुळे मी तिथं दादांना स्पष्ट सांगितलं की दादा तुमच्या भूमिकेबरोबर जेव्हा आम्ही ठेवला आहे विश्वास, ज्यावेळी तुम्ही अधिकारात आहात तोवर आमची कामं आज ज्या ताकदीने केलीत. आज तुम्ही सांगा ना मला, कुणबी समाजासाठी अजितदादांनी 1 कोटीचा निधी संगमेश्वरला त्यांना दिला, ते पण सावकारी व्याजात अडकले होते त्यातून त्यांनी मोकळं केलं. कुणबी समाजाच्या चिपळूणच्या हॉस्टेलसाठी 50 लाख रुपये कोयना भूकंपमध्ये आपण मंजूर करून आणले. मुस्लिम समाजाच्या हॉलच्यासाठी आपण काही निधी दिला, काही खाजगी पद्धतीने दिला, काही वेगळ्या पद्धतीने दिला, काही भिंतीसाठी दिला. आता 2 दिवसात 1.25 कोटीचं काम देखील त्यांचं आपण करणार आहोत. म्हणजे रोहिदास समाजासाठी काम करायचं आहे आपल्याला, गवळी समाजाच्या आपल्या ह्याचे धनगर समाजाचे अनेक हॉल आपण पुरे केले, गुरव समाजाच्या हॉलला पैसे दिले, जंगम समाजाच्या हॉलला पैसे दिले, इकडं लोहार समाजासाठी आपण का केलेलं होतं. म्हणजे ही सगळे कामं ज्यावेळी दादांकडून घेतली त्यावेळी चालतात आणि मग इतर वेळी तुम्ही तत्त्व सांगतात. म्हणजे जसं वाल्याचा वाल्मिकी झाला तसं वाल्याच्या पापात कोण नव्हता असं म्हणायचे. म्हणजे खायला मला कामाला चालतं आपल्याला, पण ह्या सगळ्या गोष्टीला नसतात. त्यामुळे माझी ठाम भूमिका आहे की आपण काही झालं तरी अजित दादा उद्या म्हणतील ही भूमिका घ्यायची आपल्याला, ती ती भूमिका असेल, लढायचं आहे, किती समोर किती आव्हानं प्रचंड असली ती दादांच्या भूमिकेशी प्रामाणिक राहून मी तरी माझी भूमिका स्पष्ट आहे. कारण मग त्याचे मला काय फायदे आहेत, किती तोटे आहेत, हे काय आता बघत बसायचं नाही. ज्याच्यावर घेतली भूमिका, जर मी त्यांचा फायदा घेतला आहे तर मी त्या भूमिकेशी ठाम राहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मी पहिला आमदार आहे की उठून स्पष्ट शब्दात सांगणारा आणि माझ्याबरोबर मग सगळ्यांनीच त्या ताकदीने दादांना सांगितलेलं. त्यामुळे हा विश्वास निश्चितपणे त्या पद्धतीने जाणार आहोत. आपल्याला खासदार नारायण राणे निवडून आलेले आहेत, आनंदाची गोष्ट आहे. चिपळूणमध्ये देखील बरंच काम, चिपळूणमध्ये देखील नारायण राणे साहेबांचा फायदा कसा करून घेता येईल याचा विचार आपल्याला करावा लागेल. प्रामुख्याने जो पुराचा प्रश्न आहे त्यामध्ये जर गांभीर्याने आपण लक्ष दिलं तर चांगल्या पद्धतीने आपण तिथं जाऊ. मला अशी आशा आहे की येत्या 1-2 महिन्यामध्ये जी कामं आपली पेंडिंग आहेत, प्रामुख्याने बहादूर शेख मोहल्ला म्हणजे वांगडे मोहल्ल्याची ती जी वॉल आहे 20, 22, 24 कोटीची वॉल आहे, ती वॉल जर झाली तर तो मोहल्ला सुरक्षित राहील. तिथून पुढं गेलं तर मुरादपूरची वॉल आपण प्रस्तावित केले, सगळा प्रस्ताव वरपर्यंत गेला आहे. तिथून पुढं गेलं की मापातली वॉल आपल्याला करायची आणि एक मधली वॉल आहे आणि नलावडा बंधारा तर मंजूर झाला, टेंडर झाला. या 5 वॉल जर चांगल्या पद्धतीने आपण करू शकलो तर आपली मानवी वस्ती चांगल्या पद्धतीने सुरक्षित राहू शकते. साधारण 70 ते 80 कोटीच्या ही आपली ही रचना आहे आणि 101 कोटीच्या बाकीच्या आड पुढच्या गावातल्या त्याच्याबाबतचा प्रश्न आहे. गाळ काढण्याचा निधी तर आपण निश्चितपणे पूर्ण करणार आहोत. आणि ह्याचबरोबरीने काही गोष्टी अजून जसं आपण पवन तलाव करू शकतो आहे, गोवळकोटचं आहे, उक्ताडचं ग्राउंड केलं आहे, काही गार्डन्स चांगले करतो आहे, स्विमिंग पूलच्या माध्यमातून होतं आहे, तलाव डेव्हलपमेंटचं काम आपण चांगल्या पद्धतीने करतो आहे. आणि अजून जी जी चांगली रखडलेली कामं आहेत, जसं 30 वर्षाचे आपण भाडेकरारचा प्रश्न सोडवला, तो DPच्या प्लॅनच्या माध्यमातून ते काही प्रश्न सोडवले. ब्ल्यू लाईन रेड लाईनचा विषय गंभीर आहे, तोही सोडवण्याचा प्रयत्न करू, लगेच सुटेल असं मी आज सांगू शकत नाही. त्यामुळे ह्या सगळ्याला जर नारायण राणेंची साथ मिळाली, आपल्या सगळ्याला मिळणारच आहे, तर एक चांगलं काम अजून करण्याची संधी त्या माध्यमातून निश्चितपणे मिळेल, हा विश्वास या निमित्ताने माझा आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न आहे की राजकारणातले पवार आणि पवारांच्या आणि तुमच्या फॅमिलीचे जवळीक संबंध आहेत, घरगुती संबंध आहेत, म्हणून हा प्रश्न आहे, लोकसभेच्या निकालानंतर पवार फॅमिली आणि अजितदादा हे एकत्र येऊ शकतात का? काही चिन्ह आहेत का?
कसं आहे, मी परवा हेच फक्त म्हटलं होतं, त्याचा विपर्यासाने माझ्याबद्दलची बातमी वेगवेगळ्या चॅनलवर त्या आल्यावर ते आपल्याला माहीत आहे. तर शेवटी राजकारणात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. आज काय, उद्या काय, परवा कसं होणार आहे, त्या त्या वेळच्या म्हणजे एक वर्षापूर्वी आपल्याला जर पवार साहेबांना मी सोडेन असं कोण म्हटलं असतं तर मीच त्याला वेड्यात काढलं असतं, परंतु नाईलाज झाला, कारण असं कधी घडेल असं अपेक्षित नव्हतं, पण ते घडलं. त्या घडल्यावर आम्ही दादांबरोबर गेलो, कारण आम्हालाही माहीत नव्हतं. अचानकपणे एकदा त्या फोर्समध्ये गेलो, एकदा विश्वास पडल्यानंतर कधीही त्यात नुकसानीची चिंता केलेली नाही. त्यामुळे उद्या काय होणार आहे हे सांगू शकत नाही, पण ही पवार फॅमिली एक वेगळी फॅमिली आहे, वेगळ्या पद्धतीची फॅमिली आहे. मला वाटत नाही की फॅमिली रिलेशन त्यांचे काय बिघडतील, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते राहतील. पॉलिटिकल आता क्रायसिस एवढे झालेत, ते काय होईल काय सांगू नाही शकत.
पण आपल्याला सर वाटतंय का विधानसभेच्या आधी एकत्र यावे म्हणून दोघं?
नाही, ही तर ईश्वरचरणी प्रार्थनाच आहे की जर काय असं एकत्र झालं तर आयुष्यात खूप मोठं भाग्याचं होईल. किंबहुना असं होऊन जर उद्या मला जरी लढायला नाही मिळालं तरी मी खूप माझ्या एवढा आनंदी असेल या सगळ्या प्रक्रियेत.
त्यामुळे म्हणजे असं उद्या कधी एकत्र येणार असतील आणि मग त्यांचं आलेल्यांचं काय करायची अशी वेळ आली तर तो त्या त्या वेळचा भाग आहे. पण हे जर तरला राजकारणात कायच व्हॅल्यू नसते. आज काय चाललं आहे हेच आपण बघावं लागतं आणि त्या पद्धतीने अजून जी रखडलेली कामं आहेत ती कशी सोडवून घेता येईल हे माझं उद्दिष्ट होतं. जो माझं उद्दिष्ट होतं की माझ्या सावर्ड्याचं पाझर तलाव मंजूर झालंच पाहिजे ह्यावेळी. आणि मग मी काय किती नुकसान होणार आहे, जसं आपल्याला माहीत आहे महाविकास आघाडी असतो तर आपण कसं असतो आता, पण ह्या परिस्थितीला शेवटी कामं पण हवेत आणि हे पण हवं असं होत नाही, सोपं पण हवं असं होत नाही. तुम्हाला संघर्ष करून कामं पण मिळवली, आता त्याच्या पुढच्या गोष्टीच आहे. म्हणजे लोकांना कसं आहे, दादा कामाला हवा आणि आत्ता निवडणूक आल्यावर ते फायद्याचं नाही म्हणून त्याला सोडा, असं काय आपलं होणार नाही.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.